जो होगा वो बाजार में आ जाएगा, जो नहीं होगा वो अखबार में आ जाएगा. जो होगा वो बाजार में आ जाएगा. एखाद्यानं लुच्चापणा केला की बाजारात लगेच येतो. गवई साहेब, राष्ट्रपालजी, जो होगा वो बाजार में आ जाएगा, जो नहीं होगा. खोट्याच बातम्या छापतात आजकालचे पत्रकार. असा माझा दावा नाही बाबा, माझ्याबद्दल जर खोटी बातमी आली तर मी बी संपून जाईल बरं का, समजून घ्या. जो होगा वो बाजार में आ जाएगा, जो नहीं होगा वो अखबार में आ जाएगा. चोर उचक्कों की, चोर उचक्कों की, हे म्हणजे चोर उचक्कों की कद्र किया करो यारो, न जाने कौन किस सरकार में आ जाएगा. साऱ्या चोरांच्या गराड्यामध्ये काही माणसं आहेत वामनदादासारखी, प्रताप सिंगासारखी, विजयानंदासारखी, कांशीरामासारखी, त्याच्यावर ही चळवळ चालत होती. आणि म्हणून काय गायचं, अरे माझ्या हातानं प्राध्यापक झाला किशोर वाघ म्हणजे खूप काही मोठा झाला नाही, तोही चोरच असतो. हे चोर काय करतात, चोऱ्या फक्त समाजाला न दिसता करतात, सारे चोर. अरे माझ्या हातानं माझ्या पायावर मीच पाडला टोळ. टोळ म्हणजे मोठा दगड की ज्याला आपण पायावर पडला की डायरेक्ट ठेसा येणार. आणि म्हणून माझे गुरु लिहितात, प्रताप सिंह लिहितात काय, मैंने माँ बाप भाई बहने मैया देख ली, सोना चांदी हीरे मोती आज हिरकनिया देख ली.
मोरे काका, मैंने माँ बाप भाई बहने मैया देखली, सोना चांदी हीरे मोती आज ही कन्या देखली, सब कुछ देखा प्रताप सिंह, पर दिल नहीं भरता, क्योंकि जिसने भीम को देखा अरे उसने सारी दुनिया देखी. आणि म्हणून काय गायचं? अरे माझ्या हातानं. आपण काय करतो, दुसऱ्याला दोष देतो. काल परवा हा चळवळीचा नेता होता, याच्यामुळे वाटोळं झालं. नाही, त्याच्या मागे जाणारी जनता सुद्धा तेवढीच दोषी आहे. दादा, अरे माझ्या हातानं माझ्या पायावर, माझ्या हातानं माझ्या पायावर मीच पाडला टोळ. माझ्या
माझ्या पायावर मीच पाडला टोळ, माझ्या हातानं माझ्या पायावर मीच पाडला टोळ.
माझ्या हातानं माझ्या पायावर मीच पाडला टोळ. अरे मीच भीमाच्या क्रांतीचा, बघा, माझ्या हातानं
माझ्या हातानं माझ्या पायावर, माझ्या हातानं माझ्या पायावर मीच पाडला टोळ. माझ्या हातानं माझ्या पायावर मीच पाडला टोळ.
बघा नाही, अरे माझ्या हातानं माझ्या पायावर, माझ्या हातानं माझ्या पायावर मीच पाडला टोळ. अरे मीच भीमाच्या क्रांतीचा केला पट्ट्या बोल.
मीच भीमाच्या क्रांतीचा केला पट्ट्या गोल. मीच भीमाच्या क्रांतीचा केला पट्ट्या गोल.
मीच भीमाच्या क्रांतीचा केला पट्ट्या बोल. माझ्या हातानं माझ्या पायावर,
हातानं माझ्या पायावर, माझ्या हातानं माझ्या पायावर मीच पाडला टोळ.
अरे माझ्या हातानं माझ्या पायावर मीच पाडला टोळ. कांबळे सर, मीच भीमाच्या क्रांतीचा केला पट्ट्या.
मीच भीमाच्या क्रांतीचा केला पट्ट्या गोल. मीच भीमाच्या क्रांतीचा केला पट्ट्या गोल.
थोडा आवाज बढ़ा दो भाई, कोरस का भी आवाज बढ़ा दो. क्या गटा तटाच्या बेण्याला या मीच दिलं खत पाणी,
मीच दिलं खत पाणी, मीच दिलं खत पाणी.
सचिन भाऊ निकम आमच्या चळवळीचा एक चांगला तारा, एक सुंदर असा माणूस, तो सुद्धा या सभागृहात आहे. म्हणजे आम्हाला नेते कसे असावे? आम्हाला पैशावाले नेते लागतात, आम्हाला गाडीवाले नेते लागतात. दुर्दैव आहे चळवळीचं. आणि म्हणून अरे गटा तटाच्या बेण्याला या मीच दिलं खत पाणी,
मीच दिलं खत पाणी, मीच दिलं खत पाणी.
होती नव्हती सारी गमावली, होती नव्हती सारी गमावली, माझी मी पतपाणी.
माझी मी पत पाणी, माझी मी पत पाणी.
मुकुंद दादा समोर बसले, तुम्ही इकडे बसले होते आधी, माझं तुमच्यावर लक्ष नाही. अरे गटा तटाच्या बेण्याला या मीच दिलं खत पाणी,
मीच दिलं खत पाणी, मीच दिलं खत पाणी.
होती नव्हती सारी गमावली मीच, होती नव्हती सारी गमावली मी माझी पतपाणी.
मी माझी पत पाणी, मी माझी पत पाणी.
अरे मीच विसरलो, मीच विसरलो भीमरायाची, मीच विसरलो भीमरायाची वाणी ओळ न ओळ, मीच विसरलो भीमरायाची वाणी ओळ न ओळ. बाबासाहेब भाषणापुरता शिल्लक ठेवल्यावर काय होईल? जगण्यात जर बाबासाहेब येणार नसेल तर काय होईल? अरे मीच विसरलो भीमराया,
विसरलो भीमरायाची, विसरलो भीमरायाची वाणी ओळण ओ.
अरे मीच विसरलो भीमरायाची वाणी ओळ न ओळ, मीच भीमाच्या क्रांतीचा केला बट्ट्या.
मीच भीमाच्या क्रांतीचा केला बट्ट्या बोळ, मीच भीमाच्या क्रांतीचा केला बट्ट्याबोळ.
बघा काय सुंदर शब्द आहे. लोण्याच्या त्या, लोण्याच्या त्या, अरे लोण्याच्या त्या पोळ्या वाणी लगेच मी विरघळतो.
लगेच मी विरघळतो, लगेच मी विरघळतो.
माझा दावा आहे, या शहरात जर प्रस्थापित व्यवस्थेने उद्या ठरवलं की एखाद्या चळवळीच्या माणसाचा खून करायचा आणि दुसऱ्या दिवशी सगळ्या चळवळीचे नेते विकत घ्यायचे, तरी सुद्धा ते या शहरात शक्य आहे. हा माझा दावा आहे. हा? आणि जर हा दावा असेल तर बाबासाहेबांची चळवळ काय? अरे लोण्याच्या त्या पोळ्या वाणी लगेच मी विरघळतो,
लगेच मी विरघळतो, लगेच मी विरघळतो.
घरात जळत्या शिरतो आणि घरात जळत्या शिरतो आणि लगेच मी आरबडतो.
फिरून मी आरबडतो, लगेच मी आरबडतो.
मला न पटले की करण ते, मला न पटले की करण ते, मीच घातला घोळ. मला न पटले की करण ते, मीच घातला घोळ. त्या त्या काळामध्ये घोळ घालणारे नेते आपण पाहिले. विजयानंदाची ही लेखणी 90 सालाला लागू आहे, 2000 सालाला लागू आहे आणि आज 21व्या शतकाला सुद्धा लागू आहे. आणि म्हणून बघा, अरे मला न पटले की
मीच घातला घोळ,
मला न पटले की कारण ते, मीच घातला घोळ. अरे मीच भीमाच्या क्रांतीचा, मीच भीमाच्या क्रांतीचा
मीच भीमाच्या क्रांतीचा केला बट्ट्याबोळ. मीच भीमाच्या क्रांतीचा केला बट्ट्याबोळ.
वेळेच्या अभावी शेवटचं कडवं गातो, कारण बरेच कवी गायले. गेलो मागच्या दारान, अरे गेलो मागच्या दारान, गेलो मागच्या दारान, त्या कायद्याच्या सदनात,
कायद्याच्या सदनात, त्या कायद्याच्या सदनात.
काहीच नाही केलं. मुकुंद दादा, पंडित दादा आणि गुरुवर्य ऋषिकेशजी कांबळे सर, बघा आमच्या चळवळीचं काय झालं. जो जो म्होरक्या झाला तो फक्त आणि फक्त चळवळीसाठी नेता बनण्याचं नाटक केलं आणि तो मागच्या दारानं सरांना मॅनेज झाला. आता काय करा लोकांनी, काय करावं, प्रत्येकाची तीच गत आहे. किशोर वाघला बी आज वाटतं अरे वा वा, एखादी काहीतरी फाईल करून घ्यावी. मी एका नेत्यासमोर गायलो, मलाही वाटते बाबा काहीतरी माझ्या जीवनात काहीतरी क्रांतिकारी कायापालट व्हावा. पण मित्र हे पहा, माझी एक प्रामाणिक इच्छा आहे, आज तुम्हाला सांगतो की आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या राजकीय भूमिका सुद्धा तपासून त्याला नव्यानं मॉडिफिकेशन करावं लागणार आहे. कारण काय झालं, सगळा बहुजन छोट्या मोठ्या जाती सत्तेत जाऊन स्वतःचा विकास करताय. आपण कायमस्वरूपी फक्त आणि फक्त प्रस्थापिताला विरोध करत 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 शेवटपर्यंत फक्त इथल्या आंबेडकरवादी म्हणून घेणाऱ्या महारांनी मरायचं का, याचा सुद्धा विचार आपल्याला करावा लागणार आहे पुढच्या काळात. आणि म्हणून राजकीय काही गोष्टी आपल्याला रिकरेक्ट करता येतील का याचा आपल्या सगळ्या नवीन नेत्यांनी विचार म्हणजे जुन्या सगळ्या जाणत्या नेत्यांनी विचार करण्याची गरज आहे. कारण काय झालं माहिती का, असं मला वाटतं बरं का, हे माझं वैयक्तिक मत आहे, मी तुमच्यावर लादणार नाही मित्र. आणि म्हणून अरे गेलो मागच्या दारान त्या कायद्याच्या सदनात,
कायद्याच्या सदनात, त्या कायद्याच्या सदनात.
काहीच नाही केलं रमलो खुर्चीच्या मदनात,
खुर्चीच्या मदनात, खुर्चीच्या मदनात.
बिना मधाचा विजयानंद, बिना मधाचा विजयानंद मी आता मोहोळ, बिना मधाचा विजयानंद मी आता मोहोळ. मी जे मांडलं त्याच्या पलीकडे आणखी सांगतो की जो चळवळीसोबत आणि समाजासोबत राहत नाही त्याचं बिना मधाचं मोहोळ होतं, हेही मला इथे नमूद करावंसं वाटतं. पण रिकनेक्ट करावं लागेल आपल्याला. राजकीय काही भूमिका स्ट्रॅटेजिकली इथला बुद्धिवादी समाज एकत्र येऊन जर ठरवलं तर कदाचित हा बलाढ्य समाज कायम सत्तेत राहू शकतो, कायम याचे 2, 4, 5, 10 मंत्री राहू शकतात. छोट्या छोट्या जातीचे मंत्री आहे तो आणि त्याच्या मागे आपला समाज पळत राहतो. किती शोकांतिका. आणि म्हणून अरे विजयानंदा बिना मधात,
विजयानंदा बिना मधाचा, विजयानंदा बिना मधाचा,
विजयानंदा बिना मधाच मी आता मोहोळ. मी तर असं म्हणेल, या राजकीय नेत्यांपेक्षा कवी गायक हुशार आहे. वामनदादापासून तर प्रतापसिंगापर्यंत, प्रतापसिंगापासून तर विजयानंदापासून त्यांना क्रक्स कळाला जीवनातला की साल समाजाशी बैमानी केली की कुत्र्यासारखी मौत आपल्या वाट्याला आली. विजयानंदा बिना
विजयानंदा बिना मधाचा, विजयानंदा बिना मधाचा,
अरे विजयानंदा बिना मधाच मी आता मोहोळ. आणि म्हणून वामनदादा लिहितात, शेवटच्या दोन ओळी गाऊन तुमच्या समोर समारोप करतो. काय जो लुटून खातो तुला. या शहरातल्या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे, प्रश्नचिन्ह दादा, जो लुटून खातो तुला पोखरतो भारत भुला, अरे तो चोर आवडतो तुला रे भीमरायाच्या मुला,
तो चोर आवडतो तुला रे भीमरायाच्या मुला, तो चोर आवडतो तुला रे भारत भूच्या मुला,
जो लुटून खातो तुला पोखरतो भारत भुला, जो लुटून खातो तुला पोखरतो भारत भुला, तो चोर आवडतो तुला रे भीमरायाच्या मुला,
तो चोर आवडतो तुला रे भारत भूच्या मुला, तो चोर आवडतो तुला रे भारत भूच्या मुला.
प्रश्न, तो काँग्रेसवाला असो, बीजेपी वाला असो, RSS वाला असो, चुरगळतो जीवन फुला रे भीमरायाच्या मुला,
चुरगळतो जीवन फुला रे भीमरायाचा मुला, चूर करतो जीवन तुला रे भीमरायाच्या मुला.
समारोप करतो, समारोप करतो बांधवा. तुमच्या माझ्यासाठी काय मेसेज आहे आजच्या या मैफिलीचा? वामनदादांच्या, प्रताप सिंगांच्या, विजयानंदांच्या मैफिलचा काय मेसेज आहे बघा. देवा घेवा मनवानी धडा,
घेवा मनवानी धडा,
घेवा मनवानी धडा, दे धनवंताशी लढा,
घे धनवंताशी लढा, घे धनवंताशी लढा.
घेवा मनवानी धडा, दे धनवंताशी लढा. हा लढाच तारील तुला रे भीमरायाच्या मुला,
हा लढाच तारील तुला रे भीमरायाच्या मुला, हा लढाच तारील तुला रे भीमरायाच्या मुला. तारील तुला रे भीमरायाच्या मुला, हा लढाच तारील तुला रे भीमरायाच्या मुला, हा लढाच तारील तुला रे भीमरायाच्या मुला, हा लढाच तारील तुला रे भीमरायाच्या मुला.
आणि म्हणून आपल्या सगळ्या कवी गायकांमधले मतभेद टाळूया, सगळ्या नेत्यांमधले मतभेद टाळूया. आणि जर मित्र खरंच आपल्याला या व्यवस्थेला थांबवायचं असेल ना, तर आपण सगळे एकत्र येऊया, सगळे एकत्र, आपण सगळे एकत्र येऊया. जय भीम, धन्यवाद.
धन्यवाद.